नमस्कार, आज आपण शिळ्या चपातीपासून अशी रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी जर तुम्ही एकदा बनवली तर घरातली सगळी तुम्हाला रोजच ही रेसिपी मागतील आणि ताज्या चपातीपासून ते टिफिनमध्ये देखील घेऊन जातील. तर इथे मी तीन बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत. त्यामध्ये एक वाटी भाजलेले शेंगदाणे, एक वाटी बारीक चिरलेला कांदा, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. त्याचसोबत एक चमचा मीठ, एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकायची आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा भाजलेली जिरेची पावडर आणि एक चमचा आमचूर पावडर टाकून हे सगळे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही इथे चाट मसाला किंवा अर्धा लिंबू देखील पिळून घेऊ शकता. आता ही स्टफिंग बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर इथे मी रात्रीची शिल्लक राहिलेली चपाती घेतलेली आहे. तुम्ही त्याऐवजी ताजी चपाती देखील घेऊ शकता आणि टिफिनमध्ये ही रेसिपी मुलांना देऊ शकता. या चपातीवरती इथे मी एक चमचा ग्रीन चिली सॉस आणि एक चमचा टोमॅटो सॉस टाकून घेतलेला आहे. तुम्ही त्याऐवजी शेजवान चटणी किंवा हिरवी चटणी देखील इथे लावू शकता किंवा तुम्हाला जे सॉस आवडतं ते तुम्ही इथे लावून घेऊ शकता. सॉस व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर चपाती मधोमधून कट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर एका भागावरती आपण जे स्टफिंग बनवून घेतलेली होती ती स्टफिंग भरगच्च असं ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्या पुढच्या भागामध्ये मी बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेतलेले आहेत आणि त्याच्या पुढच्या भागामध्ये बारीक शेव टाकून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्ही इथे चीज स्लाइस टाकून घेऊ शकता किंवा एखादा चीज क्यूब तुम्हाला आवडत असेल तर खिसून टाकून घेऊ शकता. मी तर कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे सगळं आपण फोल्ड करून घेऊयात एकावरती एक. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने टाईट असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथं आपला हा चपातीचा पॉकेट बनून तयार झालेला आहे. अगदी आपण जसे दाबेली खातो त्याच पद्धतीने ही रेसिपी आपल्याला खाण्यात चवदार लागते. आता हे भाजून घेऊयात. भाजून घेण्यासाठी गॅसवरती मी तवा गरम करून घेतलेला आहे. त्यावरती अगदी छोटे दोन चमचे तेल टाकून घेऊयात आणि हा पॉकेट ठेवून मंद ते मध्यम आचेवरती चमच्याच्या मदतीने प्रेस करत छान असं भाजून घ्यायचं आहे. दोन मिनिटे झाल्यानंतर वरून तेल टाकून घ्यायचं आणि बाजू पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छान असं भाजून घेऊयात. सगळ्या बाजू भाजल्या जातील अशा पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती भाजल्यामुळे अगदी कुरकुरीत बनून तयार होतं आणि याच पद्धतीने इथे मी सगळे पॉकेट हे बनवून घेते. तर दाबेलीलाही फिके पडेल असा हा घरगुती नाश्ता बनून तयार होतो. तुम्ही ताज्या चपातीपासून बनवून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता आणि शंभर टक्के तुम्हाला ही रेसिपी रोज मागणारच आहेत. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच शिल्लक राहिलेल्या चपातीच्या भरपूर रेसिपीज आपल्या या चॅनलवरती अपलोड आहेत, त्या देखील नक्कीच पहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.